Pusad M S E B सहाय्यक अभियंता प्रतीक इंगळे यांना पुसद येथून दिला भावनिक निरोप. महावितरण म्हणजेच आपली एमएसईबी. एमएसईबी म्हटलं की लोकांच्या मनात नेहमी रागाची भावना असते. याचे कारण असे की आपल्याला चोवीस तास अखंडित लाईन पुरवठा हवा असतो, परंतु तसे होत नसल्यामुळे सर्वसामान्य जनतेला नाहक असा त्रास होतो आणि त्यामुळे आपण एमएसईबी यास रागाच्या भावनेने पाहतो. परंतु अशाच परिस्थितीत चार वर्षा पहिले पुसद येथे एक नवीन सहाय्यक अभियंता म्हणून प्रतीक इंगळे हे जॉईन झाले. त्यांनी आपल्या मनमिळाऊ स्वभावामुळे व कर्तृत्वाने सर्व पुसदकरांचे मन जिंकले. जनतेची महावितरण बाबतची असलेली छबी पालटण्यास मेहनत घेऊन येणाऱ्या ग्राहकांच्या समस्येचे निराकरण केले. आपल्या पुसद शहरातील श्री रामनवमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गणपती उत्सव मिरवणूक, दुर्गादेवी उत्सव मिरवणूक, रमजान तसेच इतर सण उत्सवाच्या काळात विद्युत पुरवठा अखंडित सुरू राहावा यासाठी धडपड करताना ते दिसायचे. आपल्या कार्यकर्तृत्वामुळे जनमानसात वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या सहाय्यक अभियंता प्रतीक इंगळे यांचा दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी पुसद माहूर फाट्याजवळील हॉटेल अतिथी येथे निरोप समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता चव्हाण साहेब तसेच प्रमुख अतिथी म्हणून कविरत्न कृषीभूषण दीपक आशेगावकर हे उपस्थित होते. आपल्या प्रेमळ स्वभावाने विद्युत विभागातील कर्मचाऱ्यांना आपलेसे करून घेणाऱ्या प्रतीक इंगळे यांच्या निरोप समारंभाच्या वेळी उपस्थित अधिकारी आणि कर्मचारी यांचे भावनेने डोळे पाणावले होते. या निरोप समारंभाच्या यशस्वीतेकरिता महावितरण पुसद शहर क्रमांक एक च्या सर्व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम सुंदर अशा प्रकारे पार पाडला.